बसत नाहीये की महेश अण्णा आपल्यामध्ये नाही आहेत. पूर्ण श पूर्ण सोलापूर शहर हे शोकाकुल झालंय. अ, काही दिवसापूर्वीच आम्ही भेटलेलो आणि अलीकडे ते खूप अध्यात्माकडे वळलेले आणि मला असं वाटतं अ, गंगा प्राशन केली आणि त्यांना अ, त्यांचा मृत्यू झाला. ह्याला पण अ, नशीब लागतं पण आम्हा सगळ्यांना त्यांची उणीव नक्कीच जाण जाणवेल. अ, खूप आधीपासून माझ्या वडिलांच्या सोबत तात्या तात्या महेश अण्णा माझे वडील काम केलं. माझ्यासोबत अनेकदा अ, काम केलं. सोलापूरचे महापौर म्हणून काम अ, राजकारणात सगळ्यांसोबत एक चांगलं हसतमुख असं असणारं त्यांचं व्यक्तिमत्व. कधी कोणाला अ, अ, अशी वैयक्तिक टीका केलेली मी अजूनपर्यंत महेश अण्णांना ऐकलं नाही. एवढे अ, म- म्हणजे विरोधात पण अ, जेव्हा राजकारणासाठी पण प्रत्येक लग्नात प्रत्येक काही चांगलं कार्य असेल आवर्जून आम्हाला सामील केलं. अ, आम्हाला सगळ्यांना म्हणजे माझ्या वडिलांसाठी मुलासारखंच होतं कारण का तात्या एवढे जवळचे होते. आणि आज खरंच विश्वास बसत नाहीये की अ, ते नाहीये. शेवटचं त्यांचं इलेक्शन ते अ, जिद्दीने लढले आणि पराभव होऊन सुद्धा असं कधी दिसून आलं नाही त्यांच्या त्यांच्या चेहऱ्यावर. सगळ्यां सगळ्यांशी चांगलं नातं म्हणजे एक गोष्ट जर त्यांच्याबद्दल अ, नेहमीच लक्षात राहील सगळ्यांशी चांगलं सगळ्यांशी हसत खेळत होते आणि अम, आज ते आपल्यात नाही आहेत तर त्यांना अ, श्रद्धांजली अर्पित करते. त्यांची पत्नी त्यांच्या मुली त्यांची मुलं त्यांच्यासोबत आम्ही नेहमीच आहोत आणि अम, त्यांना अ, त्यांच्या आत्म्यात शांती मिळो अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करते. पण जी पोकळी त्यांच्यामुळे निर्माण झाली आहे सोलापूरच्या राजकारणात ती कधी कोणी भरू शकणार नाही.